नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कापसाचे कोणते वाण लावावे हे आपल्याला माहिती घ्यायचे. दरवर्षी कापूस लावतात, पण नवीन कोणत्या जाती येतात, त्यानंतर कोणता तर शेतकऱ्याचे वाण चांगले आलेले असते, तर आपल्याला पूर्ण माहिती घ्यायची. हा व्हिडिओ संपूर्ण बघा, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल कोणत्या जाती चांगल्या आहेत काय नाही. आपल्याला पहिले जात बघायचे राशी सहाशे एकोणसत्तर. ही हलक्या जमिनीला आणि भारी जमिनीला देखील वाहन चालणार आहे. त्यानंतर कापसाचे बोंड मोठे आहेत, फुलाची संख्या चाफ्याची संख्या अति चांगली आहे, वेचणीत देखील सोपं आहे. त्यानंतर राशीचे सातशे एकोणऐंशी ही जात त्याच्याबरोबरच त्याच्यासारखीच आहे, पण राशी सहाशे एकोणसत्तर ती जास्त चालणारी आहे, ही थोडीशी कमी चालते, जस त्याच्यावर डिपेंड आहे. दोन्ही हलक्या जमिनीला आणि भारी जमिनीला चालते. त्यानंतर आपल्याला बघायचे धनदेव, ह्याची देखील मागणी खूप आहे, चांगली व्हरायटी आहे, पण थोडेसे बोंडामध्ये बारीक आहे. सध्या आज विचार केला तर मार्केटला सगळ्यात मागणी संकेत नावाचे आहे. संकेत हे वाण थोडंसं हाईटला आणि डेरेदार झाड होते आणि पाच पाकळ्यामध्ये असलेलं संकेत आहे, त्याच्यामुळं त्याची वेचणी देखील सोपी जाते आणि उत्पन्नाला देखील चांगलं आहे. काही शेतकऱ्यांना एका बॅगला नऊ क्विंटल असा कापूस, नऊ दहा क्विंटल कापूस झाला आणि ते पण हलक्या जमिनीमध्ये, त्यामुळं ते सध्या मार्केटमध्ये संकेत चालू आहे. त्यानंतर आशा आशा हे वाण देखील त्याचप्रमाणे चांगलं आहे. बॅग घेतल्यानंतर त्याच्यावरची एम आर पी बघून का एम आर पीपेक्षा पुढे आहे हे सर्वांनी बघून घ्यायचे शेतकऱ्यांनी.
आणि कुठं जर तुम्हाला जर काय वाटत असेल तर राशीच्या सध्या महाग चालू आहेत आज जाती, तर त्याच्या बदल्यात तुम्ही मोक्ष देखील लावू शकता. मोक्ष देखील चांगले वाण आहे, त्याच्या तुलनेतच आहे. दुसऱ्या तुम्ही घेतला तरी काय अडचण नाही. धन्यवाद.